मूळ मी शिंदखेडा येथे राहणारा, एक छोटा तालुका आहे आमचा, जास्त काही सुविधा पण नाही आहे तिथे. मूळ व्यवसाय माझा पूजापाठ, मी गुरुजी आहे, तर पूजापाठ हा मूळ व्यवसाय जवळजवळ पंधरा सोळा वर्षापासून मी ते काम करत होतो. जस्ट एका दिवशी जे यजमान पत्रिका कुंडली बघायला माझ्याकडे आले होते ते सुरतचे होते. मग त्यांनी ज मिरची अंगणात विकायला आली होती, बाहेर गाडीवरती होती, त्यांनी सांगितलं की बुवा मग आमच्याकडे काही मिळत नाही. त्या ठिकाणी आमची जी चर्चा झाली तर त्यांना त्याच ठिकाणी जागेवरती मी मिरची बनवून दिली. त्याच्याचकडनं मिरची घेतली, त्यांच्याचकडून पैसे घेतले, माझ्याकडे पैसे पण नव्हते. रिअल फॅक्ट आहे की माझ्याकडे पंचवीसशे रुपये सुद्धा नव्हते ती मिरची, ओली मिरची घ्यायला. त्यांच्याचकडून पैसे घेतले, आठ दिवसामध्ये ती वाळवून तयार करून त्यांना सुरतला पार्सल पाठवलं. त्या व्यक्तीला ती वस्तू इतकी आवडली, त्या माणसाने मला पुन्हा सांगितलं, पुन्हा ऑर्डर दिली, पुन्हा त्यांच्याचकडून पैसे घेतले. तर पंचवीसशे ते चार हजार रुपयापासून हा प्रवास सुरू झालेला. तर असाच धीरे धीरे करत करत आज तो साठ लाख रुपयाचा माझा वर्षाचा टर्नओव्हर आहे. तर त्याच्यामध्ये विषय काय झाला की ज्या वेळेला मी सरांसारखाच विषय केला, जसं मग दिसायला लागलं की नाही होणार आहे याच्यामध्ये, मग मार्गदर्शन करणारे लोक असतात, प्रत्येक जण चांगला असतो असं नाही आहे. मला मार्गदर्शन करताना त्या व्यक्तीने इतकं मोठं स्वप्न दाखवलं की मी पण आठ नऊ लाखाचं मशीन घेऊन घेतलं. मशीन घेतल्यानंतर माझ्याकडे पैसाच उरला नाही, जो होता तो पण व्याजात जायला लागला. माझं सहा महिन्यापर्यंत पूर्ण सेटअप बंद झाला. जेमतेम जेमतेम मी सगळ्या मित्रांकडून पैसे गोळा केले, पुन्हा मित्रांनी मदत केली मला, प्रत्येकाने दहा दहा हजार रुपये, वीस वीस हजार रुपये दिले, परत माल भरला आणि जो सुरुवात केली, मग त्यावेळेला खरी सुरुवात झाली आणि सगळ्यांच्या सहकार्याने आज एवढा माझा टर्नओव्हर आहे. ह्या आपलं मसाला निर्मिती उद्योग प्रशिक्षणमध्ये येऊन माझा एक फायदा आजच्याच डेटला म्हणजे आजच झालाय, तर तो फायदा थोडा ताकडा नसून कमीत कमी वर्षाला दोन लाख रुपयाचा फायदा मला होणार आहे, सव्वा दोन लाख रुपयाचा. कारण चहा मसाल्याचा माझा जो स्वतःचा रेट होता हा होता सहाशे अडुसष्ट आणि काल मॅडमांनी जो आपल्याला शिकवला तर त्या त्याचा रेट मला मिळाला आहे पाचशे पन्नास रुपये, जो कालच काढला गेला.
एकशे अठरा रुपयाचा फायदा.
एकशे अठरा रुपये एका किलो मागे मला वाचणार आहे आणि माझा दोन हजार किलोचा वार्षिक त्याचा सेल आहे. त्या हिशोबाने मला दोन सव्वा दोन लाख रुपये फक्त साडेतीन हजाराच्या म्हणजे याच्यामध्ये मला प्राप्त झाले असं मी सांगू शकतो तुम्हाला.
अरे
सॉरी, बस मला एवढंच सांगता येईल.
Thank you.
Certificate द्या की मॅडम, सर्टिफिकेट.
सिव्हिल इंजिनियर आहे आणि ॲज अ प्रोफेसर म्हणून मी एका इंजिनिअरिंग कॉलेजला जॉब करते. तर मी ह्या बिझनेसमध्ये कसे आले की मला काहीतरी वेगळं करायचं होतं. तर ॲज अ मी टेक्निकल पर्सन आहे, मी टेक्निकल गोष्टी खूप शोधल्या की मला कोणता बिझनेस करता येईल. पण मला असं वाटतं की त्याचे लिमिटेशन खूप लिमिटेड आहे. टेक्निकल एखादी वस्तू मला बनवायची आहे तर मार्केटमध्ये त्याला लिमिटेशन आहे. तर मग असा दुसरा कोणता उद्योग होता? तर मी बघितलं की एक्सपोर्ट करण्यामध्ये किंवा बा फॉरेनमध्ये की आपल्याला आपल्या मसाल्याला जास्त मागणी आहे as compare to other technical ॲटम्स. हं, तर त्यामुळे मग मी मसाल्यांमध्ये सर्चिंग केलं, तर त्यामध्ये मला असं आढळलं की आपली जी हळद आहे, हळद जी आहे एटी पर्सेंट जी आहे ती एक्सपोर्ट होते इंडियामधनं.
हो.
तर त्यामधनं मग मी हळूहळू मग सगळ्या गोष्टीचा रिसर्च करत गेले की कोणत्या कोणत्या गोष्टी, कोणते कोणते मसाले या ठिकाणी इंडियामध्ये जास्त वापरले किंवा एक्सपोर्ट केले जातात. मग त्यामध्ये मी नंतर मी एका ठिकाणनं मॅन्युफॅक्चरिंगकडनं मी त्यांनी मसाले जे आहे ते परचेस केले आणि ते पहिले मी काय केले, पाऊच बनवले, पाऊच बनवले आणि दुकानला सेल करण्याचा प्रयत्न केला. तर दुकानला सगळे तुम्ही म्हटल्याप्रमाणे मारवाडी लोक होते, मारवाडी लोक मराठी लोकांना उभाच करत नाही. तर त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी मला रिजेक्शन आलं, फार थोड्या ठिकाणी मला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला. आणि मग मग त्यावेळेस मला एक दोन किलोमध्ये काय प्रॉफिट भेटणार ना, तर मग तो विचार सोडला मी, मग हॉटेल लाईनकडे गेले. मग हॉटेल लाईन मला रिस्पॉन्स छान मिळाला, म्हणजे त्यांनी एकदमच दहा दहा वीस वीस किलो घेणं, पन्नास किलो घेणं असं त्यांची रिक्वायरमेंट मला यायला लागली. तर मग त्यामध्ये मला आता मी जी बेडगी किंवा गुंटूरची मिरची पावडर वापरते ती जास्त, त्याला जास्त रिस्पॉन्स आला. मग मी काय केलं, बाकीच्यांचा मसाला हे करण्यापेक्षा मी फक्त आता ह्या दोनवरच फोकस केला. म्हटलं आधी याचंच मार्केटिंग आपण जास्त वाढवूया आणि नंतर मग बाकीच्या मसाल्यांकडे वळूया. तर मग आता मी सध्या गुंटूर आणि बेडगी हे सेल करते. आणि यानंतर माझं फ्युचर प्लॅनिंग असं आहे की मी मॅन्युफॅक्चरिंग करणार आहे, पण त्याआधी मला कस्टमर बेस इन्क्रीज करायचा आहे. तो इन्क्रीज झाल्यानंतर मी मॅन्युफॅक्चरिंगकडे जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मला हा जो क्लास आहे मसाला निर्मिती उद्योगचा, मी जवळजवळ एक वर्षापासून यांचे ॲड माझ्या मोबाईलवर येत होते, पण मला करण्याची खूप इच्छा होती, पण मला जॉब असल्यामुळे आणि सुट्टी मॅनेज न झाल्यामुळे मला जमत नव्हतं. आता मला मे महिन्यामध्ये एक महिन्याची सुट्टी आहे, व्हॅकेशन मिळालं आहे आणि नंतर मसाल्यांचं पण ट्रेनिंग आलं ह्या महिन्यात, म्हणून मी जॉईन केलं आहे. आणि मला एवढा खूप सुंदर अनुभव मिळाला, म्हणजे ज्या गोष्टी ज्या मसाले मी कधी आयुष्यात बनवून नाही बघितलेले, फक्त मी खाल्लेले, बघितलेले नाही की काय क्वांटिटी असते, कशा प्रकारचे असतात. मॅडमनी मला खूप छान एक्स म्हणजे सगळ्यांनाच खूप छान एक्सप्लेन केलंय. आणि यानंतर म्हणजे मला एवढा कॉन्फिडन्स आलाय की मी हे सगळे मसाले जे आहेत ते स्वतः बनवू शकते. Thank you so much.
Madam, एकंदरीत ट्रेनिंगला कसं रेट कराल? Good, very good, excellent?
हां, Excellent, excellent.
कसं रेट कराल ट्रेनिंगला? Okay, thank you.
नमस्कार, मी रामदास वारकड. माझा यशदीप मसाले म्हणून गावाला ब्रँड. मला तिथं मी सगळ्या टाईपच्या मशिनरी घेतल्या, मशिनरी सगळ्या टाईपच्या घेतल्या. माहिती मला काहीच नव्हती, माहिती मला काहीच नव्हती. मशिनरी सगळ्या टाईपच्या घेतल्या आणि तिथं लाईटचा याचा त्याचा अ, काय अडचणी येतील हे कुठल्याच गोष्टीचा न विचार करता म्हणजे डायरेक्ट आपल्याला उद्योग चालू करायचा म्हटलं आणि हे घेतलं.
तिथं माझी म्हणजे इतकी फस फसगणच झाली की पार शेतीच्या म्हणजे मा- माझ्या गावावरून हवे गेलेला आहे, बिदर हवे. बिदर हवेला त्या रोडला लेवल करण्यासाठी मुरुम टाकणे आणि त्याच्यावर शेड उभा करणे. दीड गुंठ्यामध्ये माझा शेड आहे आता तिथं. म्हणजे शेडला मला सात लाख रुपये लागले आणि दोन लाख रुपये मुरुमाला लागले. की म्हणजे आजच्या तारखेमध्ये माझं कमीत कमी नऊ लाख रुपये नुसती डेड इन्व्हेस्टमेंट तिथे झाली.
अरे हो.
म्हणजे मी ह्या असा फसल्या गेलेलो आहे. मग त्याच्यानंतर मी आता तोच प्लॅन्ट इथं घेऊन आलेला आहे. आता इथं घेऊन आलेला आहे आणि तिकडले हॉटेलवाले आणि आता इथले काही हॉटेलवाले व्यवस्थित जुळले होते आणि आज मी म्हणजे एकदम चांगला व्यव व्यवस्थित चालू आहे. आता ही सुरुवात आहे आणि मी परत हे छोटे पाऊच पॅकिंग वगैरे हे पहिलं दहा रुपयापासूनच करणार आहे.
हं, हं.
पहिलं मी बल्क क्वांटिटीमध्ये गेल्यामुळं प्रॉफिटही कमीच असतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे अं, का नॉर्मली साठ सत्तर रुपयाचे एका किलोला एवढं एवढंच हे होतं. ठीक आहे.
Okay, thank you.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट जयाप्रदा दानवे. तशी मूळची मी अहमदनगर जिल्ह्यातली आहे, म्हणजे अहमदनगर म्हणू शकता, औरंगाबाद म्हणू शकता, पण राहते पुण्यामध्ये. अ, युवा उद्योजक विकास प्रशिक्षण केंद्र ह्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट माझ्या मोबाईलवर सात महिन्यांपासून येत होत्या. करायचा आहे कोर्स, करायचा आहे कोर्स, पण काहीतरी कारणाने राहत होता. फायनली इथे आले मी. स म्हणजे ज्या दिवशी, आदल्या दिवशी पण सरांना फोन लावला होता. आणि ना माझा एक स्वभाव आहे बरं का, <laughs> म्हणजे काही लोक इरिटेट होत असतील, काही नसेलही होत, पण मला ना खूप प्रश्न विचारायची सवय आहे. म्हणजे माझे प्रश्न कधीच संपत नाहीत.
वकिली पेशा.
नाही, वकिली प्रत्येक गोष्ट पेशाशी निगडीत नसते, तो माझा स्वभाव आहे. सगळेच वकील क्वेश्चन विचारणारे शंभर टक्के नसतात, पण तो माझा स्वभाव आहे, बदलू नाही शकत. आणि का ती क्युरिओसिटी असते, कारण मला प्रत्येक गोष्ट बारकाईने जाणून घ्यायची असते, अगदी बारकाईने. म्हणजे की त्याच्यामध्ये थोडासा जरी डिफरन्स झाला तर मग तो का आहे हे सुद्धा मला कळालं पाहिजे. ह्याचा अनुभव आता कुलकर्णी सर, वारकर सर आणि तुम्ही घेणारच आहे. तर हा मसाल्याचा क्लास करायचा म्हणून मी आले. सगळ्या रस्त्याने विचार करत होते, काय शिकणार आहे मी, काय शिकणार आहे. इथे आले आणि I am fully satisfied, कारण मला स्वतःला कुकिंग माझं पॅशन आहे. आणि माझा एक भाचा एक लाऊंज सुरू करतोय औरंगाबादमध्ये, म्हणजे संभाजीनगरमध्ये. तर त्याचा माझ्यावर फक्त सगळ्यात जास्त ट्रस्ट आहे. म्हणजे तो त्याच्या मम्मीला सुद्धा मम्मी न म्हणतो, तो मला म्हणतो. मग त्याच्या बिझनेसमधल्या खाचाखोचा किंवा काय ते सगळं तो फक्त मला शेअर करतो. मग मला त्याच्याही दृष्टीने वाटलं की आपण हे करायचं. आणि आजोबांचं तर होतंच एक असताना ती नाळ जोडलेली आहे, त्यांचा मसाल्यांचा व्यापार होता आणि खूप मोठ्या प्रमाणावर होता. आता काहीच नाही आहे, आता मी परत शून्यापासून सुरुवात करणार आहे. तर म्हणजे ते पण मला वरून ब्लेसिंग देतील एवढाच माझा पार्टिसिपेंट राहील. पण इथे ज्यावेळेस आले, तुम्ही सगळे फार यंग जनरेशन आहात माझ्यासाठी, म्हणजे I am to young, मी फक्त पाच वर्षाची आहे असं समजा, कारण लर्निंग प्रोसेस जी आहे ती टिल टू डेथ चालू असते. तर मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात आणि त्याच्यातलाच हा एक भाग. सरांना पण मी इन्क्वायरी केली की मला स्क्वॅश आणि ज्युसेस वगैरे, पल्प वगैरे ते पण शिकायचं आहे. आणि माझी स्वतःची पण एक एन जी ओ आहे ज्याच्यातून मी महिला सबलीकरणासाठी काम करते. पण एक उद्योजक म्हणून मी आजपर्यंत कधी असं काम नाही केलं. कसं होतं, इमाने इतबारे दहा ते सहा हा जॉब करायची सवय लागलेली होती, पण जॉब सोडला आणि त्या क्षणापासून फील झालं की अरे आपण किती एम्प्टी झालो, एकदमच तो एम्प्टीनेस खायला लागला. आणि मग म्हणून आता हे काहीतरी नवीन सुरुवात करायची आहे. मनामध्ये खूप भीती आहे, म्हणजे हे असं नाही वकिलांना सुद्धा भीती वाटते आणि मी पण ह्युमन बिईंग आहे. भीती का आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे म्हणजे अमाऊंट नसते, तुमच्याकडे पाठबळ नसतं आणि तुम्हाला शून्यातून सुरुवात करायची आहे, एक्सपिरियन्स नाही आहे, त्यावेळेस ती भीती खूप साहजिक आहे आणि ती भीती मी फेस करते. आता इथून पुढे मला सगळंच सुरू करायचं आहे. पण हां, म्हणजे एक गोष्ट I am thankful की इथे मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या, मार्केटपासनं, रेसिपीजपासनं सगळंच. तर मी ही मोठी उद्योजक होईल.
नक्कीच. Thank you ma'am.